परभणी येथील भारतीय राज्यघटनेचा अपमान व विटंबना करण्यात आला असून संबंधित व्यक्ती इसमावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व तसेच त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडणार नाहीत आणि महाराष्ट्राच्या जातीय सलोखा कायम राहील. याच घटनेमध्ये परभणी येथील पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी कलम 176(1)(a) CrPC अन्वये या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी व या प्रकरणात पोलीस निरीक्षक अशोक घोरबाडसह इतर पोलीस अधिकाऱ्यांवर कलम 32 अन्वये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये कलम 3(1) आणि 3(2) प्रमाणे गुन्हे दाखल करावे. सोबतच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. या प्रकरणामध्ये परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीत मृत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना तात्काळ 1 कोटीची आर्थिक मदत करावी व घरातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी, तसेच जखमींना 25 लाख नुकसान भरपाई द्यावी, सर्व भरपाई पोलिसांकडून वसूल करावी. अशामुळे पोलीस दलातील या अनियंत्रित पोलिसांवर नियंत्रण राहील. व याचबरोबर दरम्यानच्या काळात गृहमंत्री अमित शहा यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल भर संसदेत बेताल वक्तव्य करून अपमान केला असून या घटनेच्या संपूर्ण भारतात विविध आंदोलने होत असून या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण भारतात विविध आंदोलने होत असून या घटनेचे देशभरात नव्हे तर जगात सर्वत्र जाहीर निषेध होत आहेत. त्यांनी संपूर्ण भारतातील आंबेडकरी जनतेच्या अनुयायींच्या भावना दुखावल्या असून केलेल्या अपमानाबद्दल त्वरित राजीनामा देऊन गृहमंत्री अमित शहा यांनी संपूर्ण आंबेडकरी समाजाची जाहीर माफी मागावी. या संपूर्ण घटनेबद्दल यावल येथील बुरुज चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फलकाला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहून निषेध रॅली काढण्यात आली. या रॅलीत देशाचे बेजबाबदार गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल मुर्दाबाद मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या व निषेध रॅली काढून यावल तहसील कार्यालयाचे निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांना आंबेडकर चळवळीतील संपूर्ण कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये निवेदन दिले. याप्रसंगी तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.